नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, medical mentor, Madha, Solapur. आपल्या सर्वांना आजचा महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय घेऊन येतोय. तीन जून दोन हजार तेवीस, खरंच रिनीट होईल का? दोन हजार चोवीसची परीक्षा हे सर्व गडबडीच्या आधारावरती आणि सर्व शक्यतांच्या पडताळणीवरती आज तीन जुलै रोजी आपण आठ जुलैच्या संदर्भामध्ये जे काही सुप्रीम कोर्टचा डिसिजन आहे या संदर्भामध्ये आज आपण वि-, विस्तृत चर्चा करतोय. वास्तविक पाहता काउन्सिलिंग प्रोसेसच्या अगोदर कोर्टने, सुप्रीम कोर्टने पहिल्यांदाच, अ, जी काही काउन्सिलिंग प्रोसेसवरती स्टे देण्यास मनाई केलेली आहे, म्हणजे स्थगिती दिलेली नाही आहे. म्हणजे त्या ठिकाणी असं सिद्ध होतं की नीट पुन्हा होणार नाही. वास्तविक पाहता काही, अ, जे काही डिस्प्यूट झालेले आहेत, गडबडी झालेली आहेत, त्यामध्ये सी बी आयकडे काही कोर्स, अ, काही केसेस गेलेले आहेत, त्यामुळे त्याचबरोबर ए टी एसकडे पण दिलेले आहे, अँटी टेररिस्टकडे पण दिलेले आहेत. त्यामुळे सी बी आयच्या रिझल्टला बऱ्यापैकी गुन्हा सिद्ध होण्यासाठी खूप सारे दिवस लागू शकतात, अगदी सहा महिने, एक वर्षसुद्धा. त्यामुळे सी बी आयचा आणि या सर्व गोष्टीचा काही संबंध नाही असं मला वाटतंय. रीनीटचा तर काही संबंध नाही. सी बी आय फक्त गुन्हा सिद्ध करणारी सिस्टम आहे आणि ते गुन्हा अन्वेषणमध्ये जर गुन्हा सिद्ध झाला तर त्याच्यासाठी, अ, कडक शिक्षा किंवा कारवाई केली जाईल, या संदर्भात सी बी आयचं, अ, उत्तर येऊ शकतं. त्यामुळे गुन्हा सिद्ध करण्याच्या संदर्भामध्ये सी बी आयचं हस्तक्षेप राहतो. त्याच्यामध्ये परीक्षा पुन्हा घेण्याबद्दलचं सी बी आयचा काही संबंध नाही. सुप्रीम कोर्टचा शंभर टक्के संबंध आहे. डिसिजन संपूर्णतः, अ, डिपेंड्स ऑन, अ, सुप्रीम कोर्टचं जे जजमेंट आहे त्याच्यावर. आता जे जजमेंट जे आहे ते अगदी हाय लेवलची कमिटी, अ, नेमण्यात, अ, न्यायाधीशांची च्या माध्यमातून हे केली जाणार आहे आठ जुलै रोजी. बऱ्यापैकी त्या दिवशी सगळं पिक्चर क्लिअर होणार आहे. भारत देशातील आणि जगातील सर्वात टॉपचे न्यायाधीश यामध्ये आलेले आहेत. बऱ्याच जणांचं म्हणणं परीक्षा नीट परीक्षा परत घ्यावी असं आहे. काही जणांचं परीक्षा नीट परीक्षा घेऊ नये असं आहे. काही जणांचं परी-, म्हणणं असं आहे की, अ, चोवीस हजार म्हणजे नऊ आणि दहा एप्रिलला जे काही चोवीस हजार जणांचे फॉर्म भरलेले आहेत याच्या संदर्भाचे कॉमनली पब्लिक करा त्याचा रिझल्ट आणि त्यानंतरच, अ, तुम्ही ठरवा असं पण आहे. काही जणांचं असं म्हणणं आहे की असे पिटिशन्समध्ये म्हणण्यात आलेलं आहे की, अ, आपलं जे काही सर्वांचं ओ एम आर सीट आहे ते परत एकदा ओपन करा आणि रिव्हॅल्युएशन करा. वास्तविक पाहता हे सर्व पिटिशन्स आहेत, त्या सर्व पिटिशन्सवरती किंवा सर्व काही जे दाखल केलेले पिटिशन्सवरती आहेत त्या सगळ्याचा सुप्रीम कोर्ट विचार करूनच जे डिसिजन घेतो तो सर्वात महत्त्वाचा टॉपिक राहतो. आता आपल्या सर्वांच्या कोणाच्या तरी ओपिनियनवरती किंवा माझ्या तुमच्या किंवा कोणत्या तरी यूट्यूबच्या सवंगतेवरती कसल्याही प्रकारचं कोर्टाचा डिसिजन अवलंबून नसतो. आपण कितीही प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं तरीसुद्धा प्रत्यक्ष, अ, सुप्रीम कोर्टचं डिसिजन हा, अ, अगदी सत्यावर आधारित असतो. बऱ्याच वेळा सवंगता किंवा बरेच यूट्यूब चॅनलमध्ये रीनीटच्या संदर्भामध्ये पण काही बोललं जातं किंवा नीट न घेण्यासंदर्भात पण बोललं जातं. त्यांच्या सर्वांच्या कसल्याही ओपिनियनचा किंवा तुमच्या आमच्या ओपिनियनचा बऱ्यापैकी संबंध येणार नाही.
सुप्रीम कोर्टने तर आपल्याला काउन्सिलिंगवरती स्टे सध्यापर्यंत तर दिलेला नाही. आठ तारखेला स्टे देऊ शकतो, रिनीटसुद्धा घेऊ शकतो किंवा आठ तारखेला आठ तारखेला जे काही एन टी एला मागितलेलं उत्तर आहे ते उत्तरावर समाधान नसेल तर आणखी वेळसुद्धा माळू वाढवून मिळू शकतो आणि नंतरसुद्धा सुप्रीम कोर्ट डिसिजन देऊ शकतं. सहा तारखेला डि काउन्सिलिंग सुरू होणार आहे का? तर शंभर टक्के सुरू होणार नाही. कारण सहा तारखेला जर काउन्सिलिंग सुरू व्हायला पाहिजे असेल तर दहा ते पंधरा दिवस अगोदर पी डब्ल्यू डीचं जे काही नोटिफिकेशन आहे ते पी डब्ल्यू डीचं नोटिफिकेशन भारत देशातल्या सोळा सेंटर्सवरती जाऊन आपल्याला फिटनेस सर्टिफिकेट घ्या घेणं आवश्यक असतं आणि त्याच्या संदर्भामध्ये एम सी सीने कसल्या प्रकारचं नोटिफिकेशन दिलेलं नाही. परंतु नोटिफिकेशन मात्र एम डी एसच्या काउन्सिलिंग प्रो प्रोसेस सुरू होणार आहे त्यासाठी मात्र पी डब्ल्यू एसचं पी डब्ल्यू डीच्या संदर्भातलं नोटिफिकेशन दिलेलं आहे. म्हणजे नोटिफिकेशनच्या अगोदर दहा पंधरा दिवस आपल्याला दहा दिवस तरी कमीत कमी नोटिफिकेशन हे पी डब्ल्यू डी आरक्षणाच्या संदर्भामध्ये एम सी सी काढत असते, ऑल इंडिया काउन्सिलिंग कमिटी. परंतु ते काढलेलं नाही, त्यामुळे स्व सहा तारखेला सुरू होण्याबद्दल शंभर टक्के होणार नाही हे माझं म्हणणं आहे. सहा तारखेच्या नंतर किंवा आठ तारखेच्या नंतर नोटिफिकेशन निघाल्यानंतर शंभर टक्के सात ते दहा दिवसामध्ये काउन्सिलिंग प्रोसेस ऑल इंडियाची पहिल्यांदा सुरू होऊ शकते. काही वेळा जे काही Alakh Pande sir, N V sir किंवा इतर सर्व काही शिक्षक आहेत कौच कोचिंग क्लासेसवाले, याच्यामध्ये नी नीटच्या संदर्भात, रीनीटच्या संदर्भात, गडबडीच्या संदर्भात खूप सारे भाष्य केलेले आहेत. त्यांना नोटीस पण आलेले आहेत आणि त्यांचे काही व्हिडिओ रिमूव्हसुद्धा करण्यात आलेले आहेत. बऱ्याच वेळा पिटिशनच्या संदर्भामध्ये सुद्धा दोन कॉन्ट्राव्हर्सी समोर आहेत. काही जण री नीट घेण्या नीट परीक्षा पुन्हा घेण्याच्या संदर्भामध्ये आग्रही आहेत, तर काही जण नीट पुन्हा घेऊ नये, अभ्यास होणार नाही या संदर्भामध्ये सुद्धा आग्रही आहेत. दरवर्षी दोन हजार म्हणजे पाठीमागच्या प्रत्येक वर्षी अशाच प्रकारचे घ म्हणजे डिस्प्यूट किंवा गडबड झालेले किंवा बऱ्याच वेळा व्हिडिओ किंवा बऱ्याच गोष्टी येत असतात. त्याच पद्धतीने यावर्षीसुद्धा येत आहे, परंतु यावर्षी थोडेसे जास्त प्रमाणात येत आहेत. सर्वांचा विचार करून रिनीट होईल किंवा नाही या संदर्भात सुप्रीम कोर्ट डिसिजन घेऊ शकते. बऱ्याच वेळा खूप काही विचार करूनच सुप्रीम कोर्ट विचार सर्वांचा विचार करूनच डिसिजन घेत असतो आणि सुप्रीम कोर्टने दिलेला डिसिजन जो असतो तो सर्वसंवाद्य असतो. अफेक्टेड एरिया काही ठराविक एरियामध्ये आहे, त्यामुळे त्या ठिकाणी गोद्रा, बहादूरगड इत्यादी काही ठिकाणी जो काही अफेक्टेड एरिया आहे, ज्या ठिकाणी नीटचं पेपर फुटलेलं आहे, अशा ठिकाणीच ज्यांचे ज्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला याच्यावरती कारवाई केली जाईल. त्याचबरोबर तशा विद्यार्थ्यांच्यावर पण कारवाई केली जाईल आणि कदाचित जे निरपराध विद्यार्थी आहेत त्यांच्यावरती पुन्हा परीक्षा घेण्याचा विचार केला जाऊ शकतो किंवा नाहीसुद्धा.
परंतु जर समजा विद्यार्थी त्यामध्ये सामील असतील तर त्यांची परीक्षा पुन्हा घेण्याचा काही संबंध येत नाही, त्यांच्यावर शिक्षा देण्याचा संबंध येतो. त्यामुळं सर्वत्रिकरित्या भारत देशवरती नीटची परीक्षा पुन्हा घेतली जाईल अशा प्रकारचं चित्र सध्याच्या मितीला तरी मला काही दिसत नाही. पन्नास टक्केपेक्षा कमी शक्यता वाटत आहे. आठ जुलैला हिअरिंग होणार आहे आणि त्या हिअरिंगमध्ये कदाचित फायनल डिसिजन सांगून काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होऊ शकते. त्याचबरोबर कदाचित आणखी वेळ मागून घेऊनसुद्धा पुढची डेटसुद्धा डिक्लेअर केली जाऊ शकते किंवा रिनीटची परीक्षासुद्धा घेतली जाऊ शकते. आणि त्याचबरोबर एम सी सीला काउन्सिलिंग कमिटीला जे काही प्रोसेस सुरू करण्यावरती स्टेसुद्धा देऊ शकतात. सगळं क्लिअर होणार आहे आठ जुलैला. तुम्ही सर्वजण शांत राहा, थांबा. बऱ्याच वेळा महाराष्ट्र राज्यामधली म्हापसूची प्रोसेस सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये मात्र हे नीटचा रिझल्ट जो आत्ताच आहे तो गृहीत धरला आहे आणि प्रक्रिया सुरू झालेली आहे. याच्यावरून असं दिसतं की कदाचित एखाद्या वेळेस रिनीट होणार सुद्धा नाही. माझे स्वतःचे मत किंवा तुमचे काही मत आहे ह्याच्यावर अवलंबून नसून सार्वजनिक किंवा सार्वत्रिक संपूर्ण भारत देशभर पुन्हा परीक्षा होईल याची शक्यता मला थोडी कमी दिसते. अफेक्टेड एरियामध्ये एखाद्या वेळेस परीक्षा होऊ शकते आणि काउन्सिलिंग प्रोसेस किंवा ॲडमिशन प्रक्रिया पुढे लांबू शकते. पुन्हा परीक्षा झाली तर पुन्हा ऑल इंडिया रँक बदलू शकतो. त्यामुळं पहिल्यांदा जी आत्ता एक रिनीट झालेली असल्यामुळे आता पुन्हा सार्वत्रिक रिनीट होईल अशी शक्यता थोडी कमीच वाटत आहे. तरीही आपण सर्वांनी अभ्यास करा, शंभर टक्के तुमचं यश तुमच्यासोबत आहे. ज्यांनी अभ्यास केलेला आहे आणि ज्यांना मार्क्स खरे मिळालेले आहेत त्याच्यावरती कसल्याही प्रकारचा सरकार अन्याय होऊ देणार नाही किंवा आपण सर्वजणच त्याच्या बाजूने उभा राहूया. अभ्यास करायला पाहिजे का, तर विद्यार्थ्यांनी अभ्यास करण्यास काही हरकत नाही. नुसतं अभ्यास कर म्हणून सांगणं खूप सोपं असतं, पण प्रत्यक्षात दोन वर्षाचा अभ्यास दोन महिने लिंक तुटल्यानंतर परत अभ्यास करायला लागणं म्हणजे खरोखरच थोडंसं कठीण काम आहे. पण तरीसुद्धा जर सुप्रीम कोर्टने तसा डिसिजन दिला तर आपल्याला घेता येऊ शकतं. मला वाटतं एकंदरीत रिनीटच्या संदर्भामध्ये पूर्ण शक्यतांची पडताळणी आपण ह्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. परीक्षा पुन्हा झाली तर अभ्यास केलेल्या विद्यार्थ्यांना मार्क्स मिळतील आणि ज्यांना ज्यांना गडबडी केलेली आहे असे विद्यार्थी उघडे पडतील. कदाचित दोन महिन्यात अभ्यास काहीच झाला नाही अशा विद्यार्थ्यांच्यावर तर नुकसानसुद्धा होऊ शकतं. बऱ्याच गोष्टी आहेत या सर्वांवरती प्रत्येक case to case, head to head different opinion येऊ शकतं. त्यामुळे त्याच्यावरती जास्त भाष्य करता रिनीटची शक्यता दोन हजार चोवीससाठी आत्ता पुन्हा होण्यासाठी एकदा रिनीट झालेलीच आहे, त्यामुळे पुन्हा सार्वत्रिक रिनीट होण्याची शक्यता पन्नास टक्क्यापेक्षा कमीच वाटते. पण तरीही सुप्रीम कोर्टचा डिसिजन येईल तोपर्यंत आपण सर्वजण वेट करा, तोपर्यंत सर्वजण अभ्यास करा आणि अभ्यास न करू नये असं करू नका. शक्यतो तुम्हाला जो अभ्यास केलेला आहे तो निश्चित तुमच्या आयुष्यभरामध्ये उपयोगाच येईल. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.